मानवी आरोग्याच्या दृष्टीने परिसर स्वच्छतेच्या बाबी पूर्ण करण्यासाठी पूरग्रस्त भागात आरोग्य आणि स्वच्छतेची काळजी घेणे यासाठी व्यापक स्वरूपात मोहीम हाती घेण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात 53 गावात ही मोहीम राबवण्यात आली, अशी माहिती जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने नदी, ओढे, नाले भरून वाहत आहेत. पूरग्रस्त भागात स्वच्छतेची कामे आणि उपाययोजना करण्यासाठी व्यापक स्वरूपात मोहीम हाती घेऊन आरोग्य शिबिरे घेण्यात आली. पूरग्रस्त भागात स्वच्छतेची कामे प्राधान्याने घेण्यात येत आहेत. त्यासाठी सेवाभावी संस्थांकडून जेसीबी, ट्रॅक्टर घेण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख नोडल अधिकारी नेमून दररोज याचा आढावा घेण्यात येत आहे. सार्वजनिक परिसराची स्वच्छता प्राधान्याने करण्यात येत आहे. सार्वजनिक इमारती असलेल्या शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, स्मशानभूमी या ठिकाणी चिखल साफ करण्यात येत आहे. यासाठी जेटिंग मशीन देण्यात आली आहे. टँकरद्वारे पाणी फवारून पूर्ण गाळ काढून घेण्यात येत आहे. परिसरातील सांडपाणी आणि घाण काढण्यात येत आहे. कुजलेली अन्नपदार्थांची विल्हेवाट लावण्यात येत आहे. काटेरी झाडे, प्लास्टिक संकलन करण्यात येत आहे. शासकीय कार्यालयातील फर्निचर भिजले आहे, त्याची स्वच्छता करण्यात येत आहे. सार्वजनिक शौचालयांचे निर्जंतुकीकरण करून वापरासाठी योग्य बनवण्यात येत आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी ट्रॅक्टर देण्यात आले आहेत. तसेच सफाई कर्मचारी येऊन कचऱ्याचे योग्य पद्धतीने विल्हेवाट लावत आहेत. मृत जनावरांचे शव वेळीच हटवणे आणि योग्य ठिकाणी जाळून किंवा जमिनीत पुरण्यात येत आहे. माणुसकीच्या भावनेतून व्यापक स्वरूपात या मोहिमेत सहभागी करून घेण्यात येत आहे. जिल्हा परिषदेचे पंचायत अधिकारी आणि इतर विभागातील कर्मचारी यासाठी तैनात करण्यात आले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.